Buddhaṃ namāmi. आज 5 एप्रिल 2025, एप्रिल महिना, परम आदरणीय महाआदरणीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस 14 एप्रिल. दरवर्षी फेब्रुवारी मार्च महिन्यापासून अनेक लोक 14 एप्रिल बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीची तयारीला सुरुवात करतात, तयारीला लागतात. यावर्षी म्हणजे 2025 वर्ष, तर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी कशी करायची याबद्दल मी नेहमी सांगतच राहतो, पण आज यावर्षी मात्र जरा वेगळ्या प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करणाऱ्या लोकांनी काही गोष्टी विशेष लक्ष द्यायचे यावर्षी. दरवर्षी लोक नाच गाणे डीजे लावून नाचतात, हे तर पूर्णपणे चुकीचं आहे, मी नेहमीच सांगत राहतो. उपोषणाचे 8 शील, त्यामध्ये एक आहे सातवं शील, नच्च गीत वादित वेरमणी. नच्च म्हणजे नाच, गीत म्हणजे गाणी, वादित म्हणजे वादन, वेरमणी म्हणजे अलिप्त राहणे. नाच गाणे वादनपासून अलिप्त राहा. आणि इथं मात्र नाच गाणेच करतात. आणि दुसरी गोष्ट, बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जो ग्रंथ लिहिले बाबासाहेबांनी, या ग्रंथामध्ये जे काही लिहिलं ते सगळं त्रिपिटकातूनच घेतलं बाबासाहेबांनी. धम्मपदातले 200पेक्षा जास्त गाथा घेतल्या, अंगुत्तरनिकाय, मज्झिम निकाय आणि मिलिंद प्रश्न पुष्कळ ग्रंथातले घेतले, अनेक ग्रंथातले. अंगुत्तर निकायामधले सुद्धा पुष्कळ 25-30 गाथा सूत्र काहीतरी घेतले, 25 ते 30 सूत्र. तर अंगुत्तर निकायामधलं तिसरा निपात म्हणजे तिसरा खंड मध्ये रोदन सुत्त, अंगुत्तर निकाय तिसरा निपात, निपात म्हणजे खंड, तिसरा खंडामध्ये रोदन सुत्त एक सूत्र आहे, रोदन सुत्त त्याचं नाव. त्यामध्ये बुद्ध म्हणतात हे जे नाचणं आहे ना, बुद्धाच्या काळात काही लोक नाच गाणे करत होते, तर बुद्ध म्हणतात हे जे नाचणं आहे ना ते पागलपण आहे, हे जे गाणं आहे ना ते रडणं आहे म्हणतात धम्माच्या भाषेमध्ये. ये जो नाचना है वो पागलपन है और ये जो गाना है वो रोना है, और जो देर तक दांत निकाल कर हंसते हैं वो बचकानी हरकत है, असं बुद्ध म्हणत होते. नाच गाणे म्हणजे पागलपण आहे, रडणं आहे, गाणे म्हणजे रडणं, नाचणं म्हणजे पागलपण असं बुद्ध म्हणत होते. आणि लोक तेच करतात. आणि हे नाच गाणे डीजे वाजवण्यामध्ये किती पैसे खर्च करतात भारत देशातले बौद्ध लोक? दरवर्षी अब्जावधी रुपये खर्च होतात संपूर्ण भारत देशात. आंबेडकर जयंतीनिमित्त अब्जावधी रुपये खर्च होतात. आणि दरवर्षी मी सांगत राहतो, यावर्षी विशेष सांगत आहे, पण दरवर्षी मी काय सांगत असतो, हे अब्जावधी रुपये असं खर्च करण्यापेक्षा त्या पैशाचा सदुपयोग करा. बाबासाहेबांनी नाचायला नाही सांगितले, वाचायला सांगितलं, वाचन करा.
अभ्यास करा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. पहिला शब्द आहे शिका, पण इथं कोणी शिकतच नाही. अपवाद सोडला थोड्या लोकांचा तर धम्म शिकणारे कोणीच नाहीत, फार कमी लोक आहेत धम्म शिकणारे. 1956 पासून आज 2025 वर्ष, 69 वर्ष झाली. 98-99% लोकांना पाणातिपाता म्हणजे माहीत नाही, वेरमणी म्हणजे माहीत नाही, सिक्खापदंग म्हणजे माहीत नाही, समाधियामी म्हणजे माहीत नाही. हे बालवाडीचे प्रश्न आहेत, हेच माहीत नाही. अनेक वर्षापासून जे लोक विहारात चालले त्यांच्यापैकी सुद्धा 90-95% लोकांना वेरमणी, सिक्खापदंग, समाधियामी म्हणजे काय माहीत नाही, पाणातिपाता म्हणजे माहीत नाही, वंदना म्हणजे माहीत नाही, विहार म्हणजे माहीत नाही, स्वाखातो, संदिठिको, अकालिको हे शब्दाचा अर्थच माहीत नाही. 30, 40, 50 वर्षापासून विहारात चालले. तर शिकायला सांगितलं बाबासाहेबांनी, शिक्षणावर पैसा खर्च करा, धम्म शिका. तर नाचण्यापेक्षा धम्म शिकलं तर मनुष्य जीवनाचं सार्थक होईल. आणि हे जे अब्जावधी रुपये खर्च करतात, सगळ्यात अगोदर तर वर्गणी मागणं चुकीचं आहे. मी नेहमी सांगतो, वर्गणी मागायचं नाही. 14 एप्रिल आंबेडकर जयंती वर्गणी मागायचं नाही. बुद्ध विहाराचं बांधकाम करायचं आहे, वर्गणी मागायचं नाही. न मागता अनेक कामं आम्ही करून दाखवलेले आहेत, हजारो लोक साक्षीदार आहेत, आम्ही सुद्धा करून दाखवलेले आहेत, माहिती आहे तुम्हाला. वर्गणी न मागता का, न मागता जो पैसा आहे तो फक्त त्या कार्य, न मागता आपोआप जे लोकांनी आणून दिलं, न मागता फक्त त्यात कार्यक्रम करा. आणि हे जे अब्जावधी रुपये खर्च करता वर्गणीचे किंवा कुठे आंबेडकर जयंतीनिमित्त, त्या पैशामध्ये अनेक ग्रंथालय होऊ शकतात, अनेक ग्रंथालय. आणि त्या ओरिजिनल बुद्धवाणीचे पुस्तकं आणि त्यात अभ्यास करा, बाबासाहेबांचं साहित्य, बुद्धाचं साहित्य अभ्यास करून अनेक ग्रंथालय होऊ शकतात. एक. दुसरं, शाळा कॉलेजचे विद्यार्थी जे आहेत, गरीब घरचे विद्यार्थी, खूप प्रगल्भ आहेत विद्यार्थी, प्रतिभावान विद्यार्थी आहेत, पण पैशाअभावी उच्च शिक्षण घेऊ शकत नाहीत. त्या पैशाचा उपयोग आपण त्यासाठी करू शकतो, गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी करू शकतो. जे गरीब घरचे लोक आजारी आहेत, पैशाअभावी इलाज उपचार नाही करू शकत, त्यासाठी करू शकतो. अनेक भिक्षू निवास बनवू शकतो. भिक्षूंना राहायला जागा नाही आहे सगळीकडेच. नागपूरमध्ये सुद्धा, नागपूरच्या बाहेर आहे, नागपूरमध्ये 500च्या वर बुद्धविहार आहेत आणि भिक्षू 200, 200, 225 भिक्षू भिक्षूण आहेत, तरी भिक्षू भिक्षूंना राहायला जागा नाही. अनेक विहारामध्ये भिक्षू भिक्षूंना नो एंट्री आहे. अनेक विहारात फक्त वर्षावासाला भिक्षूंना बोलावतात, भिक्षू भिक्षुणी वर्षावर झाले की निघा म्हणतात, बाकीचे 8-9 महिने राहायचं कुठं? जवळपास अंदाजे माझ्यामते 80% विहारात भिक्षू भिक्षूंना नो एंट्री आहे. फक्त अंदाजे 20% विहारात भिक्षू भिक्षूंना राहू देतात, ते फक्त राहू देतात, खाण्यापिण्याची सुविधा नाही. भिक्षूंच्या खाण्यापिण्याची सुविधा अंदाजे 5% विहारातच आहे. बाकी 15% विहारात भिक्षू राहू शकतात, पण भोजन कोणी देत नाही.
ज्या दिवशी कुठेही भोजनाचं आमंत्रण नाही अशा दिवशी तरुण भिक्षू भिक्षुणी चारिका करतील, भिक्षाटन करतील, भिक्षाटन करून जेवण करतील. पण आजारी म्हातारे भिक्षू भिक्षुणी काय करायचं? ते चारिका भिक्षाटन नाही करू शकत. मी चिवर घ्यायच्या आधीपासून पाहतोय. चिवर घेऊन मला 16 वर्ष होत आहे. 2009 साली चिवर घेतलं मी, आता 2025 वर्ष चालू आहे. चिवर घ्यायच्या आधीपासून पाहतो मी, जे आजारी म्हातारे भिक्षू भिक्षुणी आहेत ते डब्बा लावतात. महिना 3000 द्या, सकाळ संध्याकाळ डब्बा येतो. किंवा कोणी उपासक डब्बा लावून देतात, मेसवरला पैसे देतात आणि डब्बा येतो. का वस्तीमध्ये शेकडो घरं आहेत ना, जय भीम म्हणणारे, शरणम गच्छामी म्हणणारे, ते लोक नाही देऊ शकत, एका भिक्षूला नाही पोसू शकत. वस्तीमध्ये 100, 200, 500 घरं आहेत, 350 घरं असतील, रोज एक जण डब्बा दिला वर वर्षभर बारी येणार नाही. तरी डीजेमध्ये नाचण्यामध्ये अब्जावधी रुपये खर्च होतो. संपूर्ण देशामध्ये बोलते, संपूर्ण देशातले बौद्ध लोक अब्जावधी रुपये खर्च करतात. त्या पैशाने अनेक ग्रंथालय बनवू शकतात, अनेक अभ्यासिका बनवू शकतात, मुलांच्या शिक्षणाचा खर्च होऊ शकतो, दवाखान्याचा खर्च होऊ शकतो, आजारी लोकांच्या, भिक्षूंसाठी भिक्षू निवास बनवू शकतात, भिक्षूंना भोजनाची सुविधा होऊ शकते वर्षभर. आजारी म्हाताऱ्या भिक्षू भिक्षूंचे इलाज, उपचार, औषध, भोजन त्याचं होऊ शकतो. आणि अनेक विहारात जर भिक्षू भिक्षूंना राहू दिल्या जात नाही. आणि ज्या विहारात भिक्षू भिक्षुणी राहतात तेथे सुद्धा विहाराचे पदाधिकारी, बुद्धाच्या काळी कोण पदाधिकारी होते का? विहाराचे पदाधिकाऱ्यांनो, पदाधिकारी नाही, सेवक सेविका बना. विहाराचे पदाधिकारी नका बनून सेवक सेविका बना. तर ते पदाधिकारी लोक भिक्षूसमोर अटी ठेवतात, भंतेजी तुम्हाला या विहारात राहायचं असेल तर दर महिना एवढे पैसे द्यावे लागतील, एवढे पैसे द्या आणि राहा. भाडं हा शब्द वापरत नाहीत, दान. दर महिन्याला एवढे रुपये दान द्या विहाराला, तर इथं राहू शकता, तर तिथं राहायचं. आणि विहारात राहताना भंतेजी दर महिन्याचं लाईट बिल भंतेजींनी भरायचं, विहाराचं नळाचं बिल येईल, नळाचं बिल ते भंतेजींनी भरायचं. विहारातले अगरबत्ती मेणबत्ती काढीलं काही संपलं ते भंतेजींनी आणायचं. बल्ब शॉर्ट झाले, घड्याळचं सेल गेलं, असे बाकीचे छोटे मोठे खर्च ते भंतेजींनी करायचं. अरे भिक्षूला काय मागता? उपासक असं उपासक भिक्षूला मागतात. अरे काय अवस्था ही, शोभतं काय? सरळ म्हणतात विहाराचं बांधकाम चालू आहे, भंती तुम्ही एवढे हजार द्या. काही वर्षापूर्वी एका विहारात बांधकाम चालू होतं, मी नाव नाही सांगत, त्या विहारात मी राहत होतो. त्या विहाराचे लोक माझ्याकडे आले, म्हणाले भंतेजी विहाराचं बांधकाम करायचं आहे, 25 लाख खर्च येणार आहे, भंतेजी आम्ही 10 लाख वर्गणी गोळा करतो, तुम्ही 15 लाख द्या भंतेजी, मला 15 लाख मागत आहे. हे वर्गणीचे भिक्षूला मागता पैसे, इथं लाखो करोडो अब्जावधी रुपये याच्यात नाच गाण्यामध्ये खर्च करतात, ते पैसे ठेवले तर विहाराचे कामं सगळे कामं होती. आणि भिक्षूला मागायचं नसतं, भिक्षूला द्यायचं असतं, हे नेहमी मी सांगत असतो. तर ह्या वर्षी मी काही विशेष गोष्टी सांगत आहे. 2025 सर्वांनाच माहीत आहे की बोधगया येथे आंदोलन चालू आहे, बोधगया मुक्ती आंदोलन, आणि संपूर्ण देशभरातून लोक त्या आंदोलनाचं समर्थन करत आहेत आणि सहभाग घेत आहेत. विदेशातून अनेक ठिकाणी आंदोलनासाठी प्रयत्न चालू. बोधगया विहार आणि बुद्धाच्या अनुयायींच्या ताब्यात देण्यात यावं. तर त्या आंदोलन इथं लाखो करोडो अब्जावधी रुपये नाच गाण्यावर खर्च करण्यापेक्षा ते पैसे आपण आंदोलनासाठी देऊ शकतो, चांगल्या कामासाठी देऊ शकतो आंदोलनासाठी. पण सावध राहा, असं ऐकायला आलेलं आहे आणि व्हॉट्सअपवर सुद्धा अनेक मेसेज असे आलेले आहेत की काही लोक बोधगया मुक्ती आंदोलनाच्या नावानं वर्गणी गोळा करत आहेत आणि स्वतःचे खिसे भरत आहेत, भ्रष्टाचार असं पण होत आहे असं ऐकायला मिळालेलं आहे. व्हॉट्सअपवर असे मेसेज आले. तर सावध राहायचं, पण आंदोलनासाठी पैसा दान द्या, हेच अनावश्यक खर्च करण्यापेक्षा तो पैसा मुक्ती आंदोलनासाठी द्या. एक इथं बोधगया मुक्ती आंदोलन चालू आहे आणि आम्ही इथं नाचतोय, शोभतं काय, कधीच शोभत नाही नाचणं. आणि दुसरी गोष्ट, भगवान बुद्धांच्या नंतर सम्राट अशोकाच्या काळापर्यंत आपल्या देशामध्ये बुद्ध धर्म शुद्ध रूपात सुरक्षित राहिला. त्यानंतर सम्राट अशोकाने ही विद्या विदेशात पाठवली, हे खूप चांगलं काम केलं, कारण अशोकाच्या नंतर काही वर्षातच आपल्या देशातून धम्म नष्ट झाला. संपूर्ण बुद्धवाणी नष्ट झाली, जाळून टाकण्यात आली. तक्षशिला विद्यापीठ, नालंदा विद्यापीठ, विक्रमशिला विद्यापीठ जाळून टाकण्यात आलं. बुद्धवाणीचं एक ग्रंथ, एक शब्द, एक वाक्य नाही राहिलं, एक पुस्तक, एक शब्द नाही राहिलं. अशोकाने विदेशात पाठवलं, हे चांगलं काम केलं. तर विदेशात श्रीलंका, थायलंड, कंबोडिया, लाओस, ब्रह्मदेश या 5 देशांनी बुद्धवाणी शुद्ध रूपात सांभाळून ठेवली. अनेक इतर देशांनी पण ठेवली, पण या 5 देशांनी विशेष रूपात चांगल्या प्रकारे सांभाळून ठेवली. श्रीलंका, थायलंड, कंबोडिया, लाओस, ब्रह्मदेश. यापैकी श्रीलंका, थायलंड, कंबोडिया, लाओस या 4 देशांनी बुद्ध वाणी सांभाळून ठेवली आणि ब्रह्मदेशानं वाणी आणि प्रॅक्टिस, थेरी आणि प्रॅक्टिस दोन्ही सांभाळून ठेवली. आणि आज काही दिवसापूर्वी तिथे भूकंप आलेला आहे, माहिती आहे तुम्हाला सर्वांना? भूकंप आलेला आहे, विनाशकारी भूकंप, हजारो लोक मरण पावली, हजारो घर उद्ध्वस्त झाली, फार भयानक जीवन जगत आहेत. ज्या देशानं बुद्धवाणी सांभाळून ठेवली म्हणून आज आपल्याला भेटलं, त्या लोकांनी धम्म सांभाळून ठेवला नसता आज आपल्याला धम्म भेटला नसता. त्याने 2200 वर्ष सम्राट अशोकाच्या काळापासून ते आतापर्यंत 2200 वर्ष धम्म सांभाळून ठेवला. आणि आपण काय केलं भारतातल्या लोकांनी? 1956ला बाबासाहेबांनी धम्म भारतात आणला आणि 50 वर्षाच्या आतच बुद्धवाणी भेसळ करायला सुरुवात केलं भारतातल्या लोकांनी. इकडे जय भीम जय भीम म्हणतात आणि बाबासाहेबांनी लिहिलेलं बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथाची खूप भेसळ केलं अनेकांनी, जोडतोड, काटछाट, भेसळ. मागच्या 20-25 वर्षात भारत देशात बुद्ध आणि बाबासाहेबांच्या नाव आणि फोटोसहित जेवढे पुस्तकं लिहिण्यात आली त्यातल्या अनेक पुस्तकात कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये खोटी माहिती आहे. त्या विदेशी लोकांनी भेसळ नाही केलं, शुद्ध रूपात सांभाळून ठेवलं. आणि भारतातील लोक इकडे शरणम गच्छामी म्हणतात, बुद्ध जय भीम जय भीम म्हणतात आणि भेसळ करतायत. खूप वाईट गोष्ट आहे. तर ज्या देशाने 2200 वर्ष धम्म सांभाळून ठेवला, आज तिथं संकटात आहेत ते लोक, तिथं त्रासामध्ये भूकंप झालेला आहे. तर हे इथं नाच गाण्यामध्ये पैसे खर्च करण्यापेक्षा ते पैसा त्या भूकंपग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी, त्यांच्या सेवेसाठी, त्यांच्या मदतीसाठी पाठवा, तिथे दान द्या, कल्याण होईल. फालतू खर्च करण्यापेक्षा एक बोधगया मुक्ती आंदोलनासाठी दान द्या. नंबर 2, ब्रह्मदेश आणि थायलंडमध्ये जे भूकंप झाला त्यांच्या मदतीसाठी हेच रक्कम तिथे पाठवा.
नंबर 3, दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये बोधगयाला चॅन्टिंग होतं, माहिती आहे तुम्हाला, त्रिपिटका चॅन्टिंग होतं. दरवर्षी वेगवेगळा देश त्याचं आयोजक असतं. यावर्षी त्रिपिटका चॅन्टिंगचं आयोजन भारत देश करत आहे, भारताला दिलेलं आहे. किती खर्च येईल माहीत नाही, पण असं ऐकायला मिळालेलं आहे मला की कमीत कमी 10 कोटी रुपये खर्च येणार आहे. हजारो, अनेक देशांचे हजारो भिक्षू भिक्षुणी येतात, हजारो उपासक येतात. त्या संपूर्ण खर्च अंदाजे 10 कोटीपर्यंत जाईल असं मला ऐकायला मिळालेलं आहे. मला नाही माहिती किती येईल, पण असं ऐकायला मिळालेलं आहे. तर हे जे नाच गाण्यामध्ये पैसे खर्च करतात ते त्रिपिटक चॅन्टिंगसाठी त्या डिसेंबर महिन्यात होणाऱ्या बोधगयाला 2025 त्रिपिटक चॅन्टिंग भारताकडे आहे. तर हे नाच गाण्यामध्ये, नाच गाणं तर धम्म नाहीच आहे, अधम्म आहे, धम्माच्या विरुद्ध आहे. बाबासाहेब नाचायला नाही सांगितलं. केक कापणं, फटाके उडवणं, वायू प्रदूषण करणं, ध्वनी प्रदूषण करणं आणि केक हे आरोग्याला घातक आहे. बुद्धवाणीमध्ये बुद्ध आणि त्यांचं धम्मग्रंथातही खिरीचं महात्म्य सांगितलेलं आहे बुद्धाने. लेखक बाबासाहेब आंबेडकर आहेत, खिरीचं महात्म्य सांगितलं, केक नाही सांगितलं. आणि दिवाळीला आपले हिंदू बांधव फटाके फोडतात तर त्यांचा निषेध करतात आणि लोक ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण. आणि तुम्ही काय करता 14 एप्रिलला? तरी नाच गाणे डीजेमध्ये पैसे बर्बाद करण्यापेक्षा, प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण करण्यापेक्षा दरवर्षी जे सांगतो मी, वाचनालय, अभ्यासिका, गरीब मुलाचं शिक्षण, औषधोपचार, भिक्षू निवास हे तर आहेच आहे, पण यावर्षी 3 विशेष काम आहेत. बोधगया मुक्ती आंदोलनासाठी तो पैसा दान द्या, ब्रह्मदेश थायलंडच्या भूकंपग्रस्तांच्या सेवेसाठी तो पैसा द्या, आणि यावर्षी डिसेंबर महिन्यात चॅन्टिंग होणार आहे तिथे दान देऊ शकता, म्हणजे या पैशाचा सदुपयोग होईल. आणि आम्ही बौद्ध समाजात जन्मलो म्हणून बुद्धाचे अनुयायी असं अजिबात समजू नका. बुद्धाच्या धम्माचा, बुद्धाच्या शिक्षणाचा कोण्या जातीशी, कोण्या धम्माशी, कोण्या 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 समाजाशी काही घेणं देणं नाही. जे आर्य अष्टांगिक मार्गावर चालत आहेत फक्त तेच बुद्धाचे, जे 22 प्रतिज्ञांचा अभ्यास आणि आचरण करतात फक्त आणि फक्त तेच बुद्धाचे, बोधिसत्वाचे अनुयायी. जे धम्माचा अभ्यास करत नाहीत ते बुद्धाचे अनुयायी अजिबात नाही, बोधिसत्वाचे अनुयायी अजिबात नाही. लक्षात ठेवा, बौद्ध समाज जन्मलो म्हणून बुद्धाचे अनुयायी समजू नका. जो कोणी धम्माच्या मार्गावर चालतो, 22 प्रतिज्ञांचा जो कोणी अभ्यास करतो, आचरण करतो, अष्टांगिक मार्गावर जे कोणी चालत आहेत, 10 पारमिता जे कोणी पूर्ण करत आहेत, जो कोणी असतो, हिंदू आहे का, बौद्ध आहे का, जैन आहे का, शीख आहे का, ख्रिश्चन आहे का, पारसी आहे का, ब्राह्मण आहे का, मुसलमान आहे का, जो कोणी असेल, जे धम्माच्या मार्गावर चालत आहेत ते बुद्धाचे अनुयायी, ते बाबासाहेबांचे अनुयायी. तर पुन्हा एकदा सांगायचं म्हणजे दरवर्षी ज्या लाखो करोडो अब्जावधी रुपये खर्च करता, ग्रामीण भागात जे हजारो रुपये खर्च होतात, तर हे खर्च करण्यापेक्षा त्याचा सदुपयोग करा, तर बुद्धाचे खरी अनुयायी तर कल्याण करा. किंवा बाबासाहेबचं स्वप्न संपूर्ण भारत बुद्धमय होण्यासाठी काय प्रयत्न करताय तुम्ही? बाबांचं स्वप्न बुद्धमय धम्ममय भारत व्हावं हे स्वप्न होतं त्यांचं, त्यासाठी पण आपला पैसा खर्च करू शकतो आपण. हे पण मी तुम्हाला अनेक वेळा सांगायचं आहे, कोणी ऐकत नाही. नाच गाणे, नाच गाणे बिलकुल बुद्धाचे अनुयायी नाही.
बुद्ध म्हणतात ना, हे नाचणे म्हणजे पागलपण आहे. तर मी सांगत आहे, मी सांगून सुद्धा कुणी किती सांगा, सर्वजण ऐकणार आहे ते सर्वांना माहिती आहे, मला पण माहिती आहे. पण एक जरी व्यक्ती ऐकला, हजारोपैकी एक जरी ऐकलं, करोडोपैकी अनेक जण जरी ऐकले, माझ्या बोलण्याला काहीतरी उपयोग झाला तर मी समजेन की माझे बोलणं सार्थक झालं असं समजेल. तर एवढं बोलून तुम्हा सर्वांप्रती मंगलकामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं. बुद्धं.